नाही, काहीच नाही. शेतकऱ्याचा उत्पन्नाचा खर्चच आहे तेवढा फक्त.
बरोबर. या भाव जर असे चालले तर काही उपयोग नाही राहणार का?
काहीच नाही, काहीच.
कांदे साठवतं का विकून टाकते सगळे तुम्ही?
आता व- साठवायला सोय नाही ना शेतकऱ्याकडे, लक्ष नाही सरकारचं.
बरोबर, फक्त इलेक्शनच्या टायमाला तेवढं पुरतं तेवढं.
बास बास, तेवढं तेवढं.
ओके, चालेल.
शेतकऱ्याकडे लक्ष नाही.
हम्म. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस, वार सोमवार, सकाळचे वाजले नऊ आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजच्या ज्या ट्रॅक्टरच्या लाईनी, ट्रॅक्टरच्या ज्या दहा लाईनी या जवळपास आहे आणि पिकअपच्या दोन ते अडीच लाईनी, बाकी शेडमध्ये काही आवक असते मित्रांनो. ग्राउंडवरची आवक एवढी. बाजारभाव आपण पुढील पाच ते दहा मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज बाजारभावात परत बदल झाला आहे. आवक मापातच आहे मित्रांनो, आवक आहे तेवढीच आहे, परंतु बाजारभाव दिवसेंदिवस बदल होत चालला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही पण बाजारभावाचा तुम्हाला एक सरासरी अंदाज येऊन जाईल, काय बाजारभाव चालू आहे आणि काय परिस्थिती मार्केटची ती पण बघायला मिळेल. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. ट्रॅक्टरचे निलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला बाजारभाव बघायला मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय. सरासरी एक बाजारभावाचा अंदाज येऊन जाईल. पहिला न घे, क्वालिटी बघू शकता. दुसऱ्या लाईनीतलं पहिला न घ्या. ॲव्हरेज माल आहे. काय बघायला दादा आज? सव्वा सातशे. कुठला कांदा आहे? ओझरचा कांदा आहे. सव्वा सातशे रुपये ॲव्हरेज आहे. कलर कमी आहे कांद्याला. ठीक, ओझर ना? बाराशे ऐंशी रुपये झाला. कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये, मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? वरखेड्याचं. बियाणं कोणतं आहे याचं? पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे, बारा ऐंशी. ठीक, धन्यवाद. किती गेला काका आपला? तुमचा नाही का?
दोन नंबर लाईनला.
नऊशे सव्वीस रुपये गेला फक्त कांदा. कांदा क्वालिटी बघू शकता. कालच्या तुलनेत आज किती फरक पडला? शनिवारी येले होते का? ठीक आहे. कुठला कांदा आहे आपला? वरखेड्याचा कांदा. साडे बाराशे रुपये, बाराशे पन्नास गेला कांदा. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये. कुठला आहे कांदा? वरखेड्यात. साठवले का नाही काही कांदा? नाही. किती गेला? अकराशे ऐंशी, बाराशेला वीस रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता. हा डबल पत्तीमध्ये मोठ्या साईजमध्ये. कुठला आहे कांदा? कांदा हा बोराळ्याचा कांदा आहे. ठीक. काल होते का शनिवारी होते का? काय भाव गेले शनिवारी?
अकराशे.
ठीक आहे. आज किती गेला?
अकराशे ऐंशी गेला.
काय दहा वीस रुपयाचं इकडे तिकडे. हा किती गेला काका? नऊशे रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता याची. ॲव्हरेज आहे ट्रॅक्टर मधला. कुठला आहे? अकराळेचा. हा किती गेला दादा? चौदा चौदाशे पन्नास रुपये झाला. सुपर क्वालिटीमध्ये गोळा माल आहे मोठ्या साईजमध्ये. चौदाशे पन्नास, साडे चौदा. दादा तुम्ही नाही का?
हा बाराशे एक्कावन्न, साडे बाराशे रुपये झाला.
हा बाराशे अकावन्न.
One thousand two hundred fifty one bed. Okay. काय बघले दादा? चौदाशे रुपये झाले. मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. क्वालिटी बघू शकता, ड्राय माल, वाळलेला कांदा आहे ट्रॅक्टर मधला. कुठला आहे कांदा?
बहादुरी.
तिसगाव बहादूरचं. बियाणं कोणतं आहे का काही?
हे राई.
राईचं बियाणं आहे. ठीक आहे, राईचा कांदा आहे. कलर चांगला आहे कांद्याला. किती झाला भाव? भाव ठीक.
चौदाशे.
काय बघायला दादा? तुमचा नाही का?
साडे नऊशे.
साडे नऊशे. कुठला आहे कांदा? वडनेर भैरवचा कांदा आहे, साडे नऊशे रुपये ॲव्हरेज माल आहे, ट्रॅक्टर मधला आहे. साठवले की नाही दादा काही कांदा?
हो, साठवले.
काही साठवले, काही विकून टाकायचे?
हो.
ठीक आहे, धन्यवाद. साडे बाराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, ताजा आहे. कुठला आहे आता कांदा? सिंदवडचा कांदा आहे. ठीक आहे.
आठशे सात.
आठशे सात रुपये गेला. साठ. ठीक आहे, आठशे साठ रुपये गेला. दोन्ही तुमचेच आहे का? चिंचखेड. हा आठशे साठच गेला, ॲव्हरेज आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? चिंचखेडचा. परिस्थिती आज मार्केट सांग.
काय आठशे साठ रुपये
किती गेले आपले?
आठशे साठ रुपये जाईल.
आठशे साठ रुपये गेले. किती जायला पाहिजे तेव्हा परवडेल मला?
हजार अकराशे रुपये तरी गेला पाहिजे. मजुरी द्यायला परवडली पाहिजे ना.
बरोबर आहे.
मजुरी पंधरा हजार रुपये एकर काढी द्या.
भाडंच तुमचं हजार रुपये असेल याचं.
अहो, पंधरा हजार रुपये एकर का द्या काढायचे, ते द्यायला परवडले पाहिजे.
बरोबर.
आठ साठ रुपयाचं माल.
हा नऊशे रुपये जायले मीडियम साईज मध्ये. गोल्टा साईज कांदा आहे, नऊशे ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे आता कांदा?
येलोरा.
ठीक आहे, तेराशे एक्कावन्न रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा?
दिंडोरी.
दिंडोरीचं. बियाणं कोणतं सांगितलं याचं?
येलोरा.
येलोराचं बियाणं. साठवलं का नाही काही?
नाही साठवलं नाही.
विकायचं सगळं. किती?
एक हजार एकावन्न रुपये गेला.
एक हजार एक्कावन्न गेला.
शंभर रुपयानं कमी गेला.
शंभरनी डाऊन आहे परत. ठीक आहे. कुंभारी ना? ओके. हा किती गेला?
तो नऊशे.
ठीक आहे, हा नऊशे गेला. बाराशे साठ रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? चिंचके. ठीक.
अकराशे नव्वद.
अकराशे नव्वद, बाराशेला दहा रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे आता कांदा? सारोळ्या. हा काय भाव गेला काका?
एक हजार ऐंशी.
हा एक हजार ऐंशी रुपये जाईल. अकराशेला वीस रुपये कमी ॲव्हरेज आहे. कुठला आहे कांदा? सिंधुवड. अकरा एकसष्ट. क्वालिटी बघू शकता याची पण. अकराशे एकसष्ट रुपये, one thousand one hundred sixty one. कुठला आहे आता कांदा?
झोपळीचा.
जोपूळ. हा किती गेला? एक हजार रुपये. ठीक. नऊशे तीस रुपये. कुठला आहे कांदा?
झोपूळ.
चांदवड इथला.
नाही, आपला दिंडोरी झोपूळ.
ठीक आहे. गेले साडेआठशे रुपये झाले.
साडेआठशे.
हा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज आठशे पन्नास रुपये. गाव कोणता आता?
चिंचखेड.
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद, हजारला दहा रुपये कमी. कुठला आहे कांदा?
सर्व खुर्द.
सारोळ्याचा आहे. ठीक आहे. अकरा तीन, अकराशे तीन रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. गाव कोणतं काका?
खडक माल.
खडक माळेगावचं आहे. ठीक आहे. साठवले का नाही काही कांदा?
साठ व्हायला चालू आहे.
काही विकायचं, काही साठवायचं? काय बघेल दादा आज?
एक हजार ऐंशी.
एक हजार एक हजार ऐंशी रुपये. क्वालिटी बघू शकता.
क्वालिटीला महत्व नाही काही.
ठीक आहे. अकराशेला वीस रुपये कमी गेले आज.
मग आज भाव कमी झालाय.
आज कमी झाले. ठीक आहे. तरी किती?
मला परवा दिवशी साडे झाले होता, आज एवढा फरक पडलाय.
हम्म, ठीक आहे, चालेल, चला. आज डाऊन आहे शंभर दीडशे.
डाऊन.
बोला, काय भाव गेले? पंधराशे रुपये जायला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पंधराशे पंधरा. ठीक आहे. कुंभारीचा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे सांगता येईल का? घरगुती बियाणे. साठवायचं नाही कांदा?
पंचगंगा आहे, पंचगंगा.
साठवायचे म्हणजे प- वीस ट्रॅक्टर आहे.
वीस ट्रॅक्टर आहे.
हा, त्याच्यात आज असा भाव गेला तर साठवायचे.
हां,
लोकांना वल्ले कांदे खरंच आहे का मार्केट चांगले वल्ल्या कांदे
बरोबर, परवडल.
परवड शंभर टक्के वजन भेटल, सगळं भेटल.
ठीक आहे, चालेल चला.
हजार रुपये बरोबर आहे की नाही?
बरोबर. बाराशे एक्कावन्न रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
सगळे कांद्याचे जर का हा पालखी.
कुठला आहे आता कांदा? कडचा आहे. ठीक. हा किती गेला दादा? चौदा पंचवीस. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. शेतकरी. आणि बियाणं कोणतं आहे? बियाणाचं आहे. ठीक. सुपर क्वालिटीमध्ये डबल पत्ती आहे. चौदा किती झाला? धन्यवाद. काय गेला आज? सत्तर रुपये गेला. ठीक आहे. सातशे सत्तर रुपये गेला. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पिंपळाचाच आहे का? ठीक. एक हजार नव्वद रुपये गेला. ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे आता कांदा? राजापूर. तेराशे रुपये गेला. वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे रुपये गेला. क्वालिटी बघू शकता गुलाबी कलर मध्ये. गाव कोणता आता?
सर्व.
सारोळ. किती गेला काका?
बाराशे.
हा बाराशे रुपये जाईल. सुपर क्वालिटी मध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. ड्राय माल आहे. कुठला आहे आता कांदा?
सारोळा खुर्द.
सारोळ्याचा. चला माऊली. हा
पंधराशे
पंधराशे एकसष्ट रुपये. डबल पत्तीमध्ये सुपर कलर कांदा आहे. गाव कोणता आता?
मातेरेवाडी.
म्हात्रेवाडीचं. बियाणं कोणतं याचं?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं. साठवलं नाही का?
नाही.
विकून टाकायचं सगळे. ठीक, जागा नाही.
स्टोर जागा नाही ना आपलं.
ओके, चालेल, चला, धन्यवाद.
आपलं बघ.
काय बघायला? अकराशे शहात्तर रुपये गेला. क्वालिटी बघू शकता कांद्याची मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. गाव कोणता आता? कुंभारी. काका काय गेला? किती गेला?
अकरा पंचवीस.
अकरा पंचवीस. कुठला आहे कांदा?
कुंभारे.
कुंभारीचा कांदा आहे. ठीक आहे. अकराशे पंचवीस. कुठला आहे कांदा? शिरसगावचा आहे. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. शिरसगाव. सातशे किती गेला? पूर्ण सातशेच गेला. ठीक.
अकराशे
किती?
एक हजार चाळीस.
एक हजार चाळीस रुपये. वन थाउजंड फोर्टी, एक हजार चाळीस झाला ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे काका कांदा? मावडी. किती गेला भाऊ हा?
तेरा तीन. कुठला आहे कांदा? उंबरखेडचा कांदा आहे, तेराशे तीन रुपये. काय बघेल दादा?
पंधराशे पाच.
पंधराशे पाच रुपये गेला हा. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती कांदा आहे. कुठला आहे आता कांदा?
दोंडगाववाडी.
बियाणं कोणतं यायचं? येलोराचं बियाणं आहे. साठवलं का नाही हा?
साठवलं आहे दोन तीन टॅक्स.
काही साठवले, काही विकले. ठीक आहे, चालेल, चला, धन्यवाद. गेला दादा बाराशे बारा सव्वीस, बारा सव्वीस झाला. क्वालिटी बघू शकता, डबल पत्तीमध्ये कांदा आहे, कलर चांगला आहे. कुठला आहे आता कांदा? लोणवाडीचा कांदा आहे. ठीक आहे. हा किती गेला दादा? नऊशे एक रुपये. ठीक आहे, ॲव्हरेज आहे. गाव कोणतं? कोकणगाव का? बोला ना तुम्ही.
नऊशे साठ रुपये गेला एवढा भारी माल. काय खरं आहे का तुमच्यावर?
नऊशे साठ रुपये गेला.
काय खऱ्या गोष्टी आहे का?
काहीच खरं नाही राहिले.
मग खर्च भेटणार नाही.
काय मार्केटची काय परिस्थिती वाटते? मार्केटची काय परिस्थिती वाटते? वाढेल का नाही काय मार्केट थोडंफार?
काय वाढलं आता? एवढी भारी माल असं तुमचे नऊशे रुपये जाऊ राहिले, नऊशे साठ रुपये जाऊ राहिले, काय मजा आहे?
ठीक आहे, ओके, चालेल, चला. क्वालिटी बघू शकता याची पण, मीडियम मिक्स आहे क्वालिटी कांद्यामध्ये, मीडियम मिक्स आहे. हो गेला नऊशे. ठीक आहे, नऊ एकाहत्तर झालं दादा. पंधराशे, पुरा पंधराशे झाला. ठीक आहे, पंधराशे रुपये झाला मीडियम साईजमध्ये. सुपर कलर, सुपर क्वालिटी आहे. कुठला आहे कांदा? खडकवन, तालुका कळवण. बियाणं कोणतं आहे आता हे? ठीक आहे. हा तेराशे रुपये आला. क्वालिटी बघू शकता याची, मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. कुठला आहे आता?
वासरेवाणी.
अकरा एकावन्न. कुठला आहे कांदा? आयरगाव, अकराशे एक्कावन्न रुपये. भाऊ किती गेला तुमचा आहे का? सातशे पंचवीस रुपये जायला. कलर नाही कांद्याला. ठीक आहे. हा याचा किती गेला? नऊशे पंचावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता याची पण. गाव कोणता?
वामावर खडे.
नऊशे ऐंशी रुपये. कुठला आहे दादा कांदा? वरखेडाचा कांदा आहे, नऊशे ऐंशी. ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये, वरखेडा.
नऊशे साठ.
नऊशे साठ रुपये झाले. हा क्वालिटी बघू शकता, हजारला चाळीस रुपये कमी, ॲव्हरेज माल आहे. कुठला आहे कांदा?
मोड.
मोडी. साठवलं की नाही दादा?
हो, साठवला ते.
ठीक. काय हो गेले दादा? अकराशे साठ रुपये. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा आहे. ठीक
मलाही सांगता येणार नाही काय भाव गेला.
ठीक आहे. पावती नाही मिळाली का? ठीक आहे, चौदाशे.
चौदाशे सत्तर का काहीतरी असं.
ओके, चालेल चालेल. चौदाशे सत्तर रुपये जाईल. कुठला आहे काका कांदा? चिंचखेडचाच आहे. ठीक आहे. हा किती गेला दादा? तेरा बहात्तर, पावणे चौदाशे रुपये झाला. हा क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीमध्ये. साईजला साईज आहे पंचावन्न प्लस साईज आहे, डबल पत्ती. कुठला आहे दादा कांदा? मोडीचं. बियाणं कोणतं यायचं? गजाननचं बियाणं आहे. साठवलं की नाही हा? काही साठवले, काही विकले. ठीक. काय बघायला?
चौदा एकसष्ट गेला बघ.
आठशे रुपये.
आठशे गेला. कुठला आहे आता कांदा?
गोपूर.
जोपूळ चांदवड.
नाही, पाटी बाबा.
ठीक आहे, आठशे रुपये जाईल ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता. ठीक. काय बघायला काका? अकराशे नव्वद. बाराशेला दहा रुपये कमी गेला, अकराशे नव्वद. कुठला आहे कांदा? खेडल्याचा कांदा. ठीक आहे. परवडतंय का बाबा या भावात?
परवडतं मग आता काय, जे आहे त्या भाव.
परवडूनच घ्यावं लागलं आता.
हा मग जे लेवल चालू आहे त्या लेवल परत
मार्केटला आलं म्हणजे विकावंच लागणार आहे आता.
ते परत नेता येत नाही ना.
ठीक. हा किती गेला भाऊ?
तेराशे साडे तेराशे बावन्न.
तेरा बावन्न झाला, साडे तेराशे रुपये. मीडियम साईज मध्ये. गाव कोणता काका?
कोकण.
कोकण. सहाशे रुपये जाईल गुलटी उन्हाळची, सुपर गुलाबी कलर मध्ये. कुठले दादा?
वरखेडा.
वरखेड्याचे. कांदे साठवले का विकले? विकले.
अकराशे साठ.
अकराशे साठ रुपये. कुठला आहे कांदा?
दाऊदचा कांदा आहे.
दाऊरचा कांदा आहे, अकराशे साठ रुपये. एवढा माल दाऊर इकडचाच ना?
दाऊद. हो, मोठं
ठीक आहे. आणि बियाणं कोणतं याचं?
पंचगंगा आहे.
पंचगंगाचं बियाणे. साठवले की नाही कांदा काही?
हो, साठवायचे.
ओके, चालेल चला. हा बाराशे रुपये जाईल डबल पत्तीमध्ये. कलर चांगला आहे कांद्याला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साठ प्लस आहे. कुठला आहे कांदा? दाऊरचाच.
बाराशे.
बाराशेच गेला. ठीक आहे, बाराशे झाला, one thousand two hundred. Quality बघू शकता. हा पण पंचावन्न साठ प्लस कांदा आहे. कुठला आहे आता कांदा?
येलोरा वणीचा वणीखोर.
वणीचा आहे. ठीक आहे, येलोराचा आहे. साठवले की विकले सगळे?
साठवले.
काही साठवले. ठीक आहे. गेले हे बाराशे गेले. ठीक आहे, बाराशे रुपये जाईल. मीडियम साईज मध्ये कांदा आहे, डबल पत्ती. कुठला आहे कांदा हा? काय बघायला? बाराशे साठ रुपये मोठ्या साईज मध्ये कांदा आहे. कुठला आहे काका कांदा? दावचवाडीचा आहे. ठीक आहे. काय बघेल?
तेराशे तेराशे.
तेराशे, वन थाउजंड थ्री हंड्रेड, तेराशे रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे काका कांदा?
नळवाडी.
नळवाडी. तालुका?
हा, दिंडोरी.
दिंडोरी तालुका. बियाणं कोणतं आहे?
बेला.
बियाला साठवला का नाही काही कांदा?
नाही.
नाही साठवले, विकून टाकले.
नाही, माल चालू झाला, पहिला दिवस आहे.
ठीक आहे, आज आजपासून चालू केलं.
हा हा, विकायची.
विकायचे का साठवायचे? ओके, चालेल चालेल, धन्यवाद. किती गेला काका?
तुला हजार आणि बारा रुपये.
एक हजार बारा रुपये. कुठला आहे कांदा?
उमराळे खुर्दचा.
उमराळ्याचा आहे. ठीक आहे, एक हजार बारा रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये गोळा माल आहे. बियाणं कोणतं आहे काका हे?
हे पुन्हा पुढचं.
पुन्हा फुरसुंगी. काय परिस्थिती आहे आज मार्केटची? काय परिस्थिती चालू
आजची मार्केट मार्केट झालं दोनशे अडीचशे ना कमी.
आज? डाऊन आहे.
हा, आज माल जायला होता तेराशे रुपये.
परवडते का या भावात? परवडत?
काहीच परवडत नाही, काहीच नाही. शेतकऱ्याचा उत्पन्नाचा खर्चच आहे तेवढा फक्त.
बरोबर. या भावात जर असे चालले तर काही उपयोग नाही राहणार का?
काहीच नाही, काहीच.
कांदे साठवता का विकून टाकता सगळे तुम्ही?
आता व- साठवायला सोय नाही ना शेतकऱ्याकडे सगळे.
बरोबर, प्रत्येक शेतकरी का तेवढी सोय नाही.
तेच ना.
ओके, चालेल, चला, धन्यवाद.
सरकारच फुकी आहे सगळं.
हा ना,
काही लक्ष नाही सरकारचं.
बरोबर, फक्त इलेक्शनच्या टायमाला तेवढं पुरतं तेवढं.
बास बास, तेवढं तेवढं.
ओके, चालेल चालेल.
शेतकऱ्याकडे लक्ष नाही.
हम्म, बाकी सगळं आहे.
बाकी सगळे.
ओके. हा बाराशे पंधरा रुपये जायले. क्वालिटी बघू शकता कांद्याची. गाव कोणता काका?
हा किती गेला?
अकराशे.
हा अकराशे, one thousand one hundred average आहे. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, अकराशे रुपये. कुठला आहे आता कांदा?
दस वेल.
दसवेल साखरी. भाऊ, काय गेला? अकराशे तीस रुपये. कुठला आहे कांदा? चाचडगावचा कांदा आहे, अकराशे तीस मध्ये. पिकअप पिकअप मधला कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा? प्रशांतचं. नऊशे पंचवीस रुपये जायला, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज. हा किती गेला? सव्वा अकरा. कलर चांगला आहे याला, डबल पत्तीमध्ये, सव्वाशे सव्वा अकरा. गाव कोणता काका? तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. हायेस्ट भाव आपल्याला पंधरा सोळापर्यंत सुपर टॉप क्वालिटीचे चालू आहे. पंधराशे साडे पंधराशे रुपयेपर्यंत कांदे जातात. आणि सरासरी जर विचार केला मित्रांनो, आठशे नऊशे हजार ते अकराशे रुपये सरासरी चालू आहे. जे क्वालिटीचे कांदे आहे मित्रांनो, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये ड्राय माल आहे, ते जवळपास तेरा चौदा पंधराच्या आसपास जाऊ राहिले. आणि सरासरी मार्केट आहे ते आठशे नऊशे हजार अकराशे रुपयेपर्यंत ॲव्हरेज मालाला जाऊ राहिलं. गोल्टीचा विचार करता गोल्टीचे सरासरी बाजारभाव पाचशे सहाशे ते सातशे रुपये पर्यंत चालूच आहे. तर आणि अशाच प्रकारे सरासरी मार्केट चालू आहे. तुमच्याकडे आजचा कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.